बैलपोळा सण तोंडावर असताना आपल्या बळीराजाला आसमानी संकटाचं हे मोठं सावट महाराष्ट्रावर आलंय. कदाचित ओला दुष्काळ पळावा अशी चिन्ह या निमित्तानं उभी झालेली आहेत. आमच्या वाशिम अकोला जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये ढगफुट्या झाल्यात. काल आम्ही जाणार होतो पण दौऱ्याला इकडे यावं लागलं, त्यामुळे आमचे कार्यकर्ते तिथे गेलेत. नांदेड मराठवाडा या भागामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल, अनेक जनावरं वाहून गेली. एक तर चिमुरडी तीन वर्षाची दुर्दैवी तिचा भिंत पडून कोसळून दुर्दैवी अंत झाला. अनेक ठिकाणी कोकणात सुद्धा तीच परिस्थिती, मुंबईत, म्हणजे अख्खं राज्य हे पाण्याखाली सध्या आहे. धरणं ओव्हरफ्लो झाल्यामुळे विसर्ग मोठ्या प्रमाणात होतोय आणि शेतकऱ्यांवर आलेलं अस्मानी संकट. पण आता तात्काळ याचे पंचनामे झाले पाहिजेत. महामारी येऊ नये. गावात अन- अनेक ठिकाणी मंदिरावर लोक बसलेली आहेत, तर यातून काढण्याकरता डिझास्टर मॅनेजमेंटचा आढावा सुद्धा आता उपमुख्यमंत्री अजितदादा घेतात. कृषी मंत्री कालपासून या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अक्षरशः डोळ्यात पाणी येईल, कारण बैलपोळ्याच्या पूर्व तयारीतच अशा प्रकारचं संकट कोसळणं हे निश्चितच मला असं वाटते वेदनादायी आहे माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला. आणि हे लवकर संकट दूर हो आणि शेतकऱ्याच्या पाठीशी वेळ पडला तर एखादी योजना बंद करता आली तरी चालेल, पण शेतकरी आपला उपाशी राहता कामा नये अशी विनंती आम्ही सरकारला केली.